Kolhapur आतील नृसिंह कॉलनीत राहणाऱ्या संपदा झलगे यांच्या घरातून चोरट्यानं दागिने लंपास केले होते. दीड महिन्यापूर्वी झालेल्या या घटनेनंतर करवीर पोलिसांनी तपास करत रेकॉर्डवरील गुन्हेगार मयूर उर्फ सोपान भुंडे याला नाशिक पोलिसांकडून ताब्यात घेतला. त्याच्याकडून चोरीतील पाच तोळ्यांचे दागिने आणि एक दुचाकी जप्त केली आहे. Kolhapur आतील फुलेवाडी नृसिंह कॉलनीत संपदा झलगे राहतात. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता त्या शाळेला गेल्या. सायंकाळी घरी परतल्यानंतर त्यांना घरातील बेडरूममधील दागिने चोरीला गेल्याचं लक्षात आलं. करवीर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि खबऱ्यांच्या माहितीनुसार मयूर उर्फ सोपान भुंडेनं ही चोरी केल्याचं निष्पन्न झालं. हा चोरटा मुंबईजवळच्या टिटवाळा कल्याण इथं राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार करवीर पोलिसांच्या तपास पथकानं चौकशी सुरू केली. त्यावेळेला दुसऱ्या एका चोरीच्या गुन्ह्यात नाशिक पोलिसांनी सोपान भुंडेला अटक केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार Kolhapur पोलिसांनी नाशिक पोलिसांकडून मयूर भुंडेचा ताबा घेतला. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यानं झलगे यांच्या घरातून पाच तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून साडेचार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि दुचाकी जप्त करण्यात आली आहे.